देवाने दिलेली वाणी म्हणजे आपल्याला वाचा, ह्या वाचेचा उपयोग आपण जर केला, भगवन नामस्मरण याच्यामध्ये आपण जर करत राहिलो, आपल्याला भगवंताने दिलेला चेहरा हा भगवंताच्या भजनाने आपण प्रसन्न ठेवला आणि आपली बुद्धी ही जर सद्बुद्धी ठेवली, दुर्बुद्धी ते मना कदानुपदो नारायणा, आपल्याला दुसऱ्याचं हानी होईल, आघात होईल, दुसऱ्याचं अहित होईल अशी वाणी आपल्या जीवनात कधीच उच्चारता कामा नये. आटू वेगू विंदाणू आशा शंका प्रतारणू हे अवगळी संन्यशले अवगुणू जिया वाचा.
आशा शंका हे संन्यसले संन्यसिले अवगुण जया वाचा.
ज्या वाचेने हे आढ्यतेने बोलणं, धूर्तपणाने बोलणं, असत्य बोलणं, वेगाने बोलणं, या ठिकाणी कापट्याने बोलणं, असं बोलणं मनुष्य जीवनात अपेक्षित नाही, देवालाच ते आवडत नाही. मी याला वाणी दिली कशासाठी, किंवा आशाखोरपणाने बोलतो किंवा दुसऱ्याचं फसवणूक करणारे बोलणं, हे बोलणं मनुष्य योनीमध्ये नसावं असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. मग असावं कसं, तर साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
साच मिथुले आणि शब्द जैसे कल्लोळा अमृताचे.
माणसाने केवळ बोलण्यामध्ये सुधारणा केली तर त्याच्या जीवनामध्ये आनंदाचा विस्तार, व्यापकता होत राहते. आणि बोलण्यामध्ये मनुष्याने चूक केली तर तेवढा तेवढा दुःखाचा विस्तार होत जातो. हे साधं तत्व आहे. संतांनी हे जाणलं म्हणून आज संतांची वाणी अभंगवाणी अभंग राहिलेली आहे, भंग झाला नाही. ज्ञानोबारायांच्या 700 वर्षापूर्वीचं, निवृत्तीनाथ महाराजांचं, जनाबाई महाराजांचं, तुकोबारायांची वाणी आहे. आपल्याला आपल्या आजोबांची, पंजोबांची नावं सांगता येत नाही, पण ज्ञानोबा तुकाराम आपल्या वाणीमध्ये आहे. याचं कारणच जर काय असेल तर यांनी जो वाणी आहे ती पवित्र ते वाणी, काय पवित्र
पवित्र
पवित्र तो देह,
ते पवित्र नाही,
ते कुळ
पवित्र तो देह वाणी.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो
पुण्यवंत.
जो वदे अच्युत सर्व काळ.
वदे अच्युत सर्व काळ.